प्रकाश आंबेडकर स्वतः बाजू प्रतिक्रिया समाधानी साहेबांच्या बोलण्यावर समाधानी आहे सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी आणि कोरड जे निर्णय देईल त्याच्यावरती समाधान पण कोर्टाने तुमची याचिका दाखल करून घेतली का चांगलं साहेबांनी जे निर्णय घेतल्यात वकील साहेबांनीच घेतल्यात हे निर्णयाला मी समाधान आहे आणि जोपर्यंत माझा सरकारने ते आरोपीला मोकळ सोडले त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही त्यांना अटक करत नाहीत मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल तुमचं काय म्हणणं नेमकं कोर्टासमोर तुम्ही याचिका करताय सांगता ये माझं म्हणणं आहे जे आरोपी आहेत सोमनाथ ला मारलेले आहेत आरोपी त्यांच्यावरती मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा त्यांना कठोर कठोर शिक्षा द्यावा त्यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे आणि मी कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबांच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधान हो मी आभार आहे मानते साहेबांचे आंबेडकर साहेबांचे आभारी आहेत महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा